माहेरी आलेल्या एकवीस वर्षीय विवाहितेला विशिष्ट धर्मातील युवकाने मध्यरात्री पळवल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी मिसिंग दाखल करत स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने गतीने तपास सुरू केला आहे. तर दुसरीकडे नातेवाईक आक्रमक झाले असून मुलीचा शोध घेण्यासाठी त्यांनी मध्यरात्री पोलीस स्थानकावर ठिय्या दिला होता. दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय युवतीचा दोन वर्षापूर्वी दर्यापूर येथे विवाह झाला. तीन दिवसापूर्वी तीही भावाच्या साक्षगंधाकरिता येवदा येथे आली होती. साक्षगंधाचा कार्यक्रम आटोपल्यावर दुसऱ्या दिवशी सासरी परत जाण्याचे नियोजन आखले होते. अशातच आदल्या दिवशी मध्यरात्री तिला विशिष्ट धर्मातील युवकाने पळून नेल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी येवदा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तातडीने मिसिंग दाखल करत प्रकरणाचा गतीने तपास सुरू केला. या संदर्भात माहिती देताना येवद्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण ढेंगळे म्हणाले की नातेवाईकांकडून तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी तपास गतीने सुरू केला आहे. येवदा पोलीस स्टेशनची दोन पथके व स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक तिघांकडूनही संयुक्तरित्या शोध घेतला जात आहे. चांगली माहिती सुद्धा पोलिसांना हाती लागली आहे. त्यामुळे प्रकरणाचा छडा लागण्यासाठी पोलीस युद्ध पातळीवर परिश्रम घेत असल्याचे त्यांनी सांगितले. तर दुसरीकडे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून रस्त्यावर उतरण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.